घरच्या जेवणाची आठवण येते, मग एकदा आम्हाला अवश्य भेट द्या. हॉटेल अन्नपूर्णा खानावळ. गरमागरम जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. तुमच्या मनासारखे घरगुती जेवण, घरच्यासारखी चव आणि वाजवी दरात जेवण. आमची वैशिष्ट्ये: घरच्यासारखी चव, सुसज्ज पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, लग्न सोहळा, साखरपुडा, एंगेजमेंट, नामकरण विधी, वाढदिवस, गेट टुगेदर, ऑफिस पार्टीसाठी हॉल उपलब्ध. अस्सल माणदेशी जेवणाचे एकमेव ठिकाण. शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची सोय. स्थळ: म्हसवड मायणी रोड, नवीन कोर्टाच्या मागे, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क क्रमांक आहे 9421567494. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
विलास बापू रावजी खरात.
बद्ध विकास करण्याची जबाबदारी ते सक्षमतेने पेलत आहेत. माण तालुक्यातील दुष्काळी भागातील वरकुटे मलवडी एक जागृत गाव. तालुक्याचा पाणी प्रश्न मोठा असल्यामुळे इतरही अनेक समस्यांना तोंड देत पुढे जावं लागतं. या गावचे सरपंच विलास बापू रावजी खरात अशा अनेक संकटांवर मात करत गावचा विकास साधण्यासाठी धडपडतायत. उद्योजक म्हणून त्यांनी महाराष्ट्रात नावलौकिक मिळवलंय, त्यामुळे गावाचा नियोजनबद्ध विकास करण्याची जबाबदारी ते सक्षमतेने पेलतायत. पाणी प्रश्न, विजेचा प्रश्न असो किंवा शैक्षणिक क्षेत्रातील सोयी सुविधांचा प्रश्न असो, असे विविध प्रश्न मार्गी लावत त्यांनी गावच्या विकासाला गती दिली आहे.
मी विलास रावजी खरात, मुक्काम पोस्ट वरकुटे मलवडी, सरपंच वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी प्रभात या संस्थेमार्फत जे आमचा आज पुरस्कार या ठिकाणी झाला किंवा आमचा सन्मान झाला, त्याबद्दल आम्ही ह्या प्रभात संस्थांचे सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत. आजपर्यंत आम्ही केलेलं काम आणि त्यात अजून आम्हाला उत्स्फूर्तपणे काम कसं करायचं, यांच्या ह्या आजच्या सोहळ्याबद्दल किंवा यांच्या या आम्हाला मिळालेल्या सन्मानाबद्दल आमच्या काम करण्यात निश्चितपणे गावाची सेवा करण्याची संधी आम्ही जास्त ताकदीनं करू, एवढं आम्ही ह्या संस्थेच्या सोहळ्याच्या निमित्तानं सांगू शकतो.